नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या 29 जुलै 2025, वार मंगळवार. मित्रांनो, उद्याच्या दरम्यान पुन्हा एकदा राज्यातल्या काही भागात मुसळधार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. या भागात हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट सुद्धा दिले आहे. तर काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मात्र काही भाग असेही असतील, त्या भागात आपल्याला सूर्यदर्शन देखील दुपारनंतर पाहायला मिळेल, असा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिला आहे. तर जाणून घेऊया उद्याच्या दरम्यान म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पाहा. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, सुरुवातीला उद्याच्या दरम्यान म्हणजेच 29 जुलै रोजी विदर्भात ठिकठिकाणी पावसाचे मोठे अलर्ट दिले आहेत. यामध्ये अमरावती, वर्धा, नागपूर, वरुड, गोंदिया, भंडारा व इतर आसपासच्या परिसरात भयंकर मोठा मुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर या परिसरात ढगाळ वातावरण असेल. तर अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, खामगाव, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्याच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यात पाहिले असता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सिल्लोड, वैजापूर या संपूर्ण परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालना, देऊळगाव राजा, सिल्लोड, वैजापूर या आसपासच्या परिसरात पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली या संपूर्ण भागात उद्या जोरदार पाऊस संपूर्ण दिवस पाहायला मिळेल. मात्र सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, बारामती, दौंड, अहिल्यानगर या संपूर्ण परिसरात ढगाळ वातावरणासह हलक्यात सरी भाग बदलत उद्या संपूर्ण दिवस पाहायला मिळतील. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील यात समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे कोकण किनारपट्ट्यात पाहिले असता संपूर्ण कोकणात देखील आपल्याला उद्याच्या दरम्यान मोठा पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात उद्याच्या दरम्यान जोरदार स्वरूपाचा पाऊस संपूर्ण दिवस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहिले असता नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, मनमाड, सिन्नर व तसेच संपूर्ण खानदेशच्या परिसरात उद्या मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळेल. मात्र मालेगाव, मनमाड, नाशिकच्या काही भागात हलका पाऊस असणार आहे. एकंदरीत मित्रांनो, उद्याचा अंदाज पाहायचं झालं असता अर्धा महाराष्ट्रात मोठा मुसळधार पाऊस असणार आहे, तर उर्वरित भागात पावसाचा जोर कमी असणार आहे. तर मित्रांनो, ही होती उद्याची पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.